हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहू ही स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काळा रंग का घातला जातो, त्याचे महत्त्व काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आणि परंपरा आजही जपल्या जातात आणि अगदी उत्साहात आपण त्या परंपरा आपण जपत असतो. सण आणि उत्सव साजरे आपण करत असतो. आपल्याकडे सणासुदीला कोणते पदार्थ खायचे आहेत, इथपासून ते कोणते कपडे आपल्याला घालायचे आहेत, इथपर्यंत सर्व काही आपण पूर्व परंपरागत चालत असतो. आपल्या घरामध्ये रूढीनुसार आपल्या घरातले पूर्वज जे काही सण साजरे केले त्या रीतीनेच आपण आपले सण साजरे करत असतो. यामागेही वैज्ञानिक कारणे आहेत आणि याचा आरोग्याला उपयोग होतो, म्हणूनच पूर्वजांनी या रीती परंपरा केल्या आहेत. यातील एक परंपरा म्हणजे मकर संक्रांतीतील काळे कपडे घालणे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक ऋतूनुसार धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्वानुसार परंपरा करण्यात आल्या आहेत आणि त्याचे नक्की कारण काय? मकर संक्रांत म्हणजे या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्याच्या या राशी परिवर्तनालाच मकर संक्रांत असे म्हणले जाते. आपल्याकडे या दिवसाला उत्तरायण असेही म्हटले जाते. हिवाळ्यातील सर्वात जास्त थंड असा हा दिवस असतो आणि रात्रही मोठी असते. या मोठ्या रात्रीच्या काळोख्याला चांगला निरोप देण्यासाठी या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. मकर संक्रांतीपासून थोडा थोडा तिळासारखा आपला दिवस पण मोठा होत असतो आणि रात्रही छोटी होत असते. मकर संक्रांतीला वर्षानुवर्षे काळे कपडे घातले जातात, मात्र पुढच्या पिढीला याचे कारण माहीत असणेही खूप गरजेचे आहे. याचे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे कारण आहे. हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस मानला जातो, म्हणून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतर रंगाच्या तुलनेमध्ये काळा रंग हा उष्णता अधिक शोषून घेतो आणि थंडीपासून संरक्षण करण्यासाठी याची मदत होते. त्यामुळेच या रंगाला मकर संक्रांतीच्या दिवशी प्राधान्य दिले जाते. शरीर उबदार ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत काळ्या रंगाचा कोणालाही उपयोग करून घेता येऊ शकतो. मकर संक्रांतीसाठी शरीरात ऊर्जा आणि उष्णता निर्माण करणाऱ्या सर्व गोष्टींचा वापर केला जातो. जसं की सुगडांची जी पूजा आपण करत असतो, आपल्या घरामध्ये सुगड पूजत असतो, त्यामध्ये सुद्धा ऊसाचे तुकडे टाकले जातात आणि त्यासह तिळगुळ, गाजर, बोर, गव्हाच्या ओंब्याही आपल्या त्यामध्ये आपण टाकत असतो. त्या बऱ्याचदा सुगड हा देखील काळ्या रंगाचाच असतो एक.
बऱ्याच
आणि थंडीच्या दिवसामध्ये ऊब मिळावी आणि आपले शरीर थंडीपासून संरक्षण व्हावे यासाठी सुद्धा हा सण महत्त्वाचा ठरत असतो. सण साजरे करताना आपल्याकडे बऱ्याचदा वैज्ञानिक कारण आणि आरोग्याच्या दृष्टीने साजरे करायचे असतात.
आणि
पूर्वजापासून ते सण आपण साजरे पण अशाच रीतीने करत असतो. रीती परंपरा जपताना आरोग्य जपणे अधिक गरजेचे असते, हे पूर्वजांनीही आपल्याला ओळखले होते, माहीत असावं आणि त्यानुसारच रीतिरिवाज धर्मात करण्यात आले असावे.
त्यांना
त्यामुळेच आजही हे सण तितक्याच जल्लोषात आपण साजरे करत असतो. पुढच्या पिढीला याचा वारसा जपण्यासाठी काळ्या रंगाचे संक्रांतीच्या दिवशी महत्त्व काय असते ते आपल्याला सगळ्यांना माहीत असणं खूप गरजेचे आहे. आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि कोणत्या साडीचा कलर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घालायचा आहे त्याची आपण माहिती आपण समोरच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे. संक्रांत कधी आहे, कशावर आली आहे, सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना.